ओ पप्पा पप्पा, आज ना मला माझ्या मैत्रिणीच्या बर्थडे मध्ये जायचं आहे, तिले गिफ्ट पण द्यायचं आहे, तर पाचशे रुपये द्या आता लवकर.
हो बाई, पैसे काय झाडाला लागते काय? हा, नेहमी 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 प- पैसे द्या, पैसे द्या. हा, कुठून देऊ पैसे? जा उठ, अभ्यास कर पहिले.
ओ बाबा, सरळ सरळ सांगा ना, नाही द्यायचे आहे म्हणून पैसे. अशी खेकसून कायले राहिले मायावर?
काय हात पसरून राहिली हो याच्या समोर? मायासाठी तर त्याच्या खिशातून कधी एक रुपया नाही निघाला, त्यासाठी काय निघन?
तुला मोठी लागली हो तिची, तिला एवढी कदर आली तर जाय तिले, जा हो पोरी, माग तिले पैसे.
जरूरत पडली ना तर देईनच, तिच्यासाठी मी काळीज तोडून देईन.
ये दे ना मग पाचशे रुपये.
कोणते पाचशे रुपये व? त्या काय माझ्याजवळ ठेवाले दिले होते का? कमवून पाय ना, पाचशे रुपये कमवून पाय किती मेहनत लागते. तर चालली मोठी पाचशे रुपये मागाले. हं.
काळीज तोडून देतो म्हणे.